नमस्ते, मी rajendra Deshmukh पवारसाहेबांना भेटायसाठी आलो. मी आता राष्ट्रवादीत आहे, BJPमध्ये होतो कालपर्यंत, आता राष्ट्रवादीमध्ये आलो आहे. तिकिटाची मागणी केली, साहेबांच्या तब्येतीची चौकशी केली. जयंत पाटील साहेब नसल्यामुळं परत आपण ह्याच्यावरती चर्चा करूया म्हणून त्यांनी सांगितलं आणि मी इच्छुक आहे ह्या
कुठलं
khanapur मतदारसंघामध्ये.
का हा निर्णय का घ्यावा लागला तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये यायचा?
लोक आग्रहासाठी,
नाही, प्रवेश कधी होणार आहे?
लोकांच्या
प्रवेश कधी होणार आहे राष्ट्रवादी झाल्यासारखंच आहे.
प्रवेश आता झाला आहे सारखाच आहे माझा. हां, बरोबर. सदाशिव पाटील आहेत, ते पण आग्रही आहेत, त्यामुळं आम्ही ठरवू काय करायचं आहे ते एकत्र.
कुणाचं पारडं जड आहे आत्ताच्या बैठकीनुसार असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटतं माझं फार जड आहे.
उमेदवारी हा एकमेव अजेंडा तुमचा आहे प्रवेश करण्याचा, का आणखीन भाजपामध्ये काय त्रास होत होता?
भाजपनं खरं म्हणलं तर शिवसेनेला आम्हाला विकलंच,
बर.
म्हणजे आम्हाला शिवसेनेला तिथं तिकीट दिलं, भाजपनं स्वतः घेतलं असतं तर मग त्यामध्ये काय आहे ते आम्ही बघितलं असतं, पण त्यांनी शिवसेनेला देऊन टाकला, त्यामुळं आम्हाला पण आमच्या लोकांना ते पटलं नाही.
का महायुतीमधून एकनाथ शिंदे गटाचे जे बाबर आहेत ते या ठिकाणी प्रामुख्याने त्यांना उमेदवारी मिळेल असं सांगितलं जाते, त्यामुळे तुम्ही हा तातडीचा निर्णय घेतलेला आहे.
हां, कसं आहे, 1999ला मी सिटिंग आमदार असताना राष्ट्रवादीला मी जागा सोडली, त्यांचा आमदार निवडून आणला आणि 5 टर्म मला बसायला लावलेला आहे, बरोबर आहे. 5 टर्ममध्ये थांबल्यावरती माझा विचार करावा हा माझे प्रामुख्यानं आमच्या जनतेची सुद्धा आग्रहाची विनंती आहे.
पवार साहेबांनी काय तुम्हाला उत्तर दिलं या बाबतीत?
उत्तरं हे जयंत पाटील आल्याशिवाय होणार नाही. जयंत पाटील ते दोघंजण येऊन सर्वे त्यांचा बघतील आणि सांगतील.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.